श्री महाकालिका देवी मंदिर, त्वष्टा कासार समाज संस्था, पुणे. दिवस 6वा. दशविद्या स्वरूप भुवनेश्वरी देवी. भुवनेश्वरी देवी ही हिंदू धर्मातील दशमहाविद्यांपैकी एक प्रमुख देवी आहे. भुवन म्हणजे ब्रह्मांड आणि ईश्वरी म्हणजे शासक. त्यामुळे तिला संपूर्ण विश्वाची स्वामिनी आणि निर्माती मानली जाते. भुवनेश्वरी देवी ही आदिशक्तीचे एक अत्यंत सौम्य आणि दयाळू रूप आहे. म्हणूनच तिला जगज्जननी असेही म्हणतात. शक्तिशाली भुवनेश्वरी देवीचे स्वरूप अत्यंत शांत आणि सौम्य आहे, परंतु ती विश्वाचे संचालन करणारी परमशक्ती आहे. ती चार हात आणि एक मुख असलेल्या स्वरूपात दर्शवली जाते. तिच्या चतुर्भुजांमध्ये विविध आयुधे आहेत. एका हातात ती वरद आणि अभयमुद्रा दर्शवते, तर दुसऱ्या हातात तिने कमलपुष्प धारण केले आहे, जे तिच्या भक्तांवर कृपा करण्याचे प्रतीक आहे. तिच्या इतर दोन हातांमध्ये पाश म्हणजे दोरी आणि अंकुश आहेत, जे जगावर आणि वाईट शक्तींवर तिचे नियंत्रण दर्शवतात. भुवनेश्वरी देवीला संपूर्ण विश्वाची निर्माती, पालनपोषण आणि संहार करणारी शक्ती मानली जाते. ती ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्टीचा मूळ आधार आहे. पुढील दशविद्या स्वरूप पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.